तर हाय मंडळी, आज बाबूचं होतं 4 महिने कंप्लीट. आता डेकोरेशन करायचं, तर मी आता डेकोरेशन करते आणि तुम्हाला दाखवते. तर डेकोरेशन मी खाली करणार होती, पण बाबू काही खाली झोपत नाही आहे, तर आम्ही म्हटलं मग पलंगावरती बनवा. त्यासाठी मी घेतला आहे पॅन्टीचा कपडा. कपडा आतरून घेतला मी खाली. आता याच्यावरती सायकल बनवायची आहे. तांदूळ आणले मी, तांदूळ आणून ठेवलेत. आता करते, तुम्हाला दिसणार. 2 प्लेटा घेतल्या आणि स्केल घेतली. मोडू तर आपण एका मिनिटामध्ये शकतो, पण बनवायला 2 घंटे लागतात. 2. तांदूळ असा नाही झाला पाहिजे, तांदूळ तसा नाही झाला पाहिजे, ते बरोबर पद्धतशीर राहिलं पाहिजे. आणि बाबू पाहिजे याच्यावर टाकल्यावर डायरेक्ट रडायला लागतो. चालू झालं त्याचा आता उठायला. त्याचा अंग धुतला ना तर तो जास्त रडायला लागला होता आज. तर फायनली आता झालं माझं डेकोरेशन. गुड आफ्टरनून बाबू, उठा उठा उठा.
बाबूचा हा ड्रेस काढणार. हा ड्रेस चांगला वाटत आहे. उठले का तुम्ही? आ हो. चला उठा. Good afternoon. आता बाबूला टाकते मी तिथं. चालू आहे त्याची नखरे. दाखव रे, दाखव, समोर बघ. बघ.
खालचं गेट उघडं आहे, खाली कोणी नसते भुरी.
अरे, जेवढी मेहनत केली होती ती पूर्ण मेहनत वाया गेली.
अरे झाडं नागू कल्टी कल्टी कल्टी.
बाबू, आता फोटो कसं काय काढू मी तुझे? हा, फोटो कशी काढू? ए बाबू, बाबू, मी एवढी मेहनत केली होती, आता मी फोटो कशी काढू? 2 घंट्याची मेहनत होती माझी, तू एका सेकंदामध्ये वाया गमावली. आता आता माझा विषय असा काहीतरी झाला, बाबून सर्व मोडून टाकलं. आता काहीच कामाचं राहिलं नाही. आता काय करू, मला काही समजत नाही. सांग, मी कधी पण असाच करतो डेकोरेशन केलं की. सांग बाबू, दर महिन्याच्या महिने असाच करतो मी, तयारी करतो आणि डेकोरेशनच मोडून टाकतो. केस पण लुसते तो, काम नाही धंदा नाही काही. मोठे मोठे केस आहेत त्याचे, तो केसच लुसत बसते. डुंग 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 डुबुडुम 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 डुबुडुम. मम्मा कुठे आहे तुझी? आता मी याचे कपडे पण चेंज करून घेते हे करायचे. आता पूर्ण पसारा उचलून घेते. एवढे तांदूळ लागले होते, काय कराय, पोरगा ऐकतच नाही. अजूनपर्यंत लहान आहे तो, म्हणून सध्याशी का चालू. एवढे तांदूळ घेतले होते, त्यातले काहीच कामामध्ये नाही आले.
बाबू, तू डेकोरेशन का मोडलं? आ, असं शांत काऊन नाही बसला तू? शांत का नाही बसला? आता बसलेला आहेस तसा. फोटो काढायला आवडत नाही? आवडत नाही का बरं आवडत नाही? केस लुचायला आवडतात का मम्माचे तुझे? हां, नाही आवडत. इकडं बघ ना, मम्माकडं बघ. ऐ, मम्माकडं बघ.